नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती. मतदान कार्ड कशा प्रकारे काढायचं ते पण घर बसल्या मोबाईलवरून 0 रुपयामध्ये, ते आज आपण बघणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला गुगल ब्राउझरवरती येऊन वोटर पोर्टल ही वेबसाईट सर्च करायचं आहे आणि पहिली लिंक जी येईल वोटर्स ती ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथं आल्यानंतर न्यू वोटर रजिस्ट्रेशन फॉर्म 6 हे तुम्हाला भरावं लागेल. त्याच्यामध्ये फॉर्म 6 हे ओपन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून रिक्वेस्ट OTPसाठी सेंड करायचं आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर रिक्वेस्ट OTP करायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय अँड लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने OTP मी टाकलेला आहे. व्हेरीफाय अँड लॉग इन केल्यानंतर तुमचा फॉर्म 6 जो आहे ते तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल, तो ओपन होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेट निवडायचं आहे, स्टेट महाराष्ट्र, आणि तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे आहे ते निवडायचं आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. खालती स्क्रोल केल्यानंतर नेक्स्ट बटन येईल. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला नाव आणि मिडल नेम टाकायचं आहे, इंग्लिशमध्ये टाकायचं आणि खालती त्या फील्डला सिलेक्ट केल्यानंतर तुमचं नाव ऑटोमॅटिक मराठीमध्ये येऊन जाईल. तर अशा पद्धतीने खालती आणि तुम्ही बघू शकता की खाली सरनेम टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर खाली जे फील्ड आहे त्याला फक्त सिलेक्ट करायचं आहे, मराठीमध्ये नाव येऊन जाईल तिथे. सरनेम टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो जो आहे 4.5 आणि 3.5 हाईट आणि विड्थ अशामध्ये तुम्हाला तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आणि त्याची साईज जी आहे ती 2 MB असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण फोटो सिलेक्ट केलेला आहे आणि ह्युमन फेस डिटेक्टेड सक्सेसफुली, तुमचं इथं सक्सेस झालं तरच तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला रिलेटिव्हचं एक नाव द्यायचं आहे. लग्न झालेलं असेल तर हजबंडचं देऊ शकता, लग्नाच्या अगोदर असेल तर वडिलांचं द्यायचं आहे.
तर त्याच्यामध्ये नाव आणि सरनेम टाकायचं आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स भरायचे आहेत. कॉन्टॅक्ट्समध्ये मग तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मेल ID असेल तर टाकायचं, नाही तर ऑप्शनल आहे. मेल ID असेल तर टाकायचा, नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मेल ID टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावरती सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बटन सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार डिटेल जे आहे, तुमचं आधार नंबर तुम्हाला तिथं टाकायचा आहे. अगदी सोपं आहे. आधार नंबर टाकल्यावरती नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचं जेंडर जे आहे ते तुम्हाला तिथं निवडायचं आहे आणि तुमची जन्मतारीख जी आहे ती तिथं सिलेक्ट करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कॅलेंडर ओपन होईल. जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला self attested copy of document, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन सिलेक्ट करून तिथं आधार कार्ड हे ऑप्शन निवडायचं आहे आणि इथं तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्ड हे मर्ज केलेलं असावं. तर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपण आधार कार्ड अपलोड केलेलं आहे आणि इथं सक्सेसफुल झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस जो असेल आधार कार्डवरती तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे.
एरिया लोकॅलिटी टाकल्यानंतर गावचं नाव टाकायचं आहे. गावचं नाव झाल्यानंतर तुमचं पोस्ट ऑफिस जे पडेल, तुमचं पोस्ट ऑफिस जे आहे तो पोस्ट ऑफिस टाकायचं आहे. पोस्ट ऑफिस टाकल्यानंतर पिनकोड, तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड टाकायचा आहे आणि तहसील निवडायचा आहे. तर अशा पद्धतीने तहसील झाल्यानंतर तुमचं जिल्हा जे असेल ते निवडायचं आहे आणि खालती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शनला document for proof of residence म्हणून आधार कार्ड सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्याची साईज 2 MB आणि ते JPG फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने बघू शकता की तुम्ही आपण आधार कार्ड अपलोड केलेलं आहे. आधार कार्ड अपलोड झाल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. हे काय ऑप्शनल आहे, हे काय भरायची गरज नाही. खालती नेक्स्ट करायचं आहे. हे पण फॅमिली मेंबर भरायचं असेल तर भरा, नाही तर नेक्स्ट करा. नेक्स्ट आहे डिक्लेरेशन फॉर्म. तुमचं गावचं नाव टाकून तुम्हाला स्टेट आणि तुमचं जिल्हा तिथं सिलेक्ट करायचं आहे. स्टेट महाराष्ट्र, तुमचा जिल्हा जो असेल तो तिथं सिलेक्ट करायचा आहे आणि मंथ आणि इयर, तुमचे जन्म महिना आणि वर्ष तिथं सिलेक्ट करायचं आहे. वर्ष 2025च येईल, वर्ष तिथे एडिट होणार नाही. जो असेल तुम्ही तिथं ते निवडू शकता. त्याच्यानंतर खालती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला प्लेस, हे तुम्ही अर्ज ॲप्लिकेशन कुठून करते ते प्लेस टाकायचं आहे. प्लेस निवडल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला तिथं OTP टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमचा फॉर्म.